Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
माझं नाव भीमराव अण्णासू चौगले, कामधेनू दूध डेअरी संस्था मौजे वडगाव. या संस्थेत मी गेले 10 वर्षे सभासद असून 2016-17ला सुकन्याची स्कीम होती आपल्या दूध संस्थेला. त्यानंतर गेले 20 पावत्या केल्या त्या काळात. 2,500 आपले सभासदाचे, 2,500 संस्थेचे, असे 5,000 पावती केली त्या काळात. त्यानंतर 2023ला आम्ही त्याची माहिती विचारली, सॉरी, त्यानंतर 2022ला माहिती विचारली. 22 ते 23पर्यंत एक वर्ष पावती मागत होतो. त्याची पावतीची माहिती त्यांनी कसली दिलेली नाही आम्हाला. आणि त्याचे पैसे विचारता असता त्यांनी म्हणतात अणवासमध्ये अणवास स्वरूपात आम्ही वाटलेले आहे आणि अणवास हा वजा गोळा झाल्यानंतर तुम्हाला पैसे द्यावा असं आम्हाला त्यांनी सांगितले आहे. इतका यांचा मनमानी कारभार आहे या संस्थेचा.
मी इरफान आसिम हजारी, कामधेनू दूध डेअरी संस्था मौजे वडगाव इथे 16-17ला जी सुकन्या योजना आलेली होती, त्याचे पैसे आपल्या संस्थेमार्फत एक 2,500 आणि आमचे सभासदाचे 2,500 रुपये होते, ते आम्ही भरलेले असताना आम्ही वारंवार त्या पावतीची मागणी केलेली होती. त्यांनी ती पावतीची पूर्तता आम्हाला केलेली नाही आहे, आज तक केलेली नाही आहे. आणि या अमरण उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा माझा देतो.
मध्ये बोलू नका कोण.
मी जाकीर बारगीर.
मोठ्यानं बोल. परत मोठ्यानं बोला.
मी जाकीर बारगीर. मी इथला एक दूध उत्पादक होतो. मला इथला कारभार पसंत पडला नाही म्हणून काट्यात लिटर मागं 700 मिली, 10 लिटर मागं 700 मिलीचा फरक होता. त्यावेळी माझं दूध अंदाजे एक 50 लिटर दूध होतं. मग मी दंगा केला, सगळे केलं, पण कोणी प्रतिसाद दिला नाही म्हणून मी ही दूध संस्था सोडून दुसऱ्या डेअरीत दूध चालू केलेलं आहे. आणि ह्यांचा हा मार्ग योग्य आहे, याला सर्व सभासदांनी साथ द्यावी ही विनंती.
आणि माझा जाहीर पाठिंबा आहे म्हणजे
जाहीर पाठिंबा आहे म्हणून.
मी एकनाथ श्रीपती कांबळे, कामधेनू सहकारी संस्थेचा जवळजवळ 16 वर्ष सभासद आहे. असं कधी झालेलं नाही की डेअरीमध्ये बिलाला कधी पैशाचे असे, पण ह्या पंचवार्षिकमध्ये भरपूर काही असा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यासाठी सभासदांनी माझ्या सहकारी मित्र अनिल सावंत, गणपा कदम यांनी उपोषणाला बसून त्यांचा जाहीर निषेध करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावं हीच विनंती.